मूर्तिजापूर शहरातील नगर परिषद परिक्षेत्रातील बहुतांश परिसरात हिरव्यागार डेरेदार वृक्षांची बेसुमार वृक्षतोड होत आहे. अवैध वृक्षतोडीने कहर केलाय. यावर प्रशासनाचा कोणताच अंकुश नसल्याचे दिसून येत असून वन विभागासह नगर परिषद प्रशासन सुस्त असून याकडे वन विभागाचे व नगर परिषदेचे सोयीस्कर दुर्लक्ष होत असल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने आर्थिक अथवा राजकीय हितसंबंध जपले जातात की काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. राज्य शासनाच्या वतीने एकीकडे पर्यावरण जोपासण्याचा संदेश दिला जातोय, तर त्याच ठिकाणी दुसरीकडे चक्क मूर्तिजापूर नगर परिषद क्षेत्रात असलेल्या गोयंका नगर व गणेश नगर परिसरातील उद्यानात असलेले हिरवेगार डेरेदार वृक्षांची अवैध वृक्षतोड सुरू आहे. या गांभीर्याकडे मात्र नगर परिषद विभागाचे प्रभारी मुख्याधिकारी अथवा बांधकाम विभागाचे अभियंता संकेत कालकुकुलवार यांना जागृत नागरिकांनी माहिती देऊनही जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे दिसत आहे. नगर परिषद प्रशासनाच्या वतीने काही दिवसांपूर्वीच एका दैनिकात संपूर्ण पेजभर माझी वसुंधरा स्वच्छ सर्वेक्षण, आपले आरोग्य आपल्या हातामध्ये आदी विविध प्रकारचे संदेश देणारी जाहिरात देण्यात आली. या अनुषंगाने जो व्यक्ती नियमांचे उल्लंघन करेल त्याच या अनुषंगाने जो व्यक्ती नियमांचे उल्लंघन करेल त्याचा दंड व कायदेशीर कारवाई करण्याची ताकीद देण्यात आली. तर त्याच ठिकाणी शहरातील गोयंका नगर स्थित असलेल्या श्री हनुमान मंदिरातील उद्यानातील बारा ते तेरा हिरव्यागार वृक्षाची अक्षरशः कत्तल करण्यात आली आहे. याबाबत विचारणा केली असता कत्तल करणाऱ्या ठेकेदाराने चक्क एका भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेवकाच्या पतीचे नाव सांगत त्याच्या सांगण्यावरून सदर वृक्षतोड करण्यात आल्याचे सांगण्यात आले. तर गोयंका नगर येथील हनुमान मंदिर उद्यान हे शहरातील सर्वात पहिले उद्यान असून या परिसरात कोरोना काळात ऑक्सिजन पॉईंट म्हणून विशेष वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. या उद्यानाच्या सौंदर्यीकरणाकरिता जवळपास पन्नास लक्ष रुपये खर्च करण्यात आले असल्याची माहिती नाव न सांगण्याच्या अटीवर एका माजी नगरसेवकाने आमच्या प्रतिनिधीला दिली आहे. शहरात शासनाकडून दरवर्षी मोठ्या प्रमाणात विविध वृक्षांची लागवड केली जाते. वृक्ष लावा वृक्ष जगवा असा संदेश दिला जातो. त्यावर शासन लाखो रुपये खर्च करते. दुसरीकडे मात्र सर्रास हिरव्या डेरेदार झाडांची अवैध वृक्षतोड होताना दिसते. मग याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष का? जे सामान्य नागरिकांच्या नजरेस पडते ते प्रशासनाला दिसत का नाही, असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. त्यामुळे शहरात होणाऱ्या अवैध वृक्षतोडीवर आळा बसवावा, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास रोखावा अशी मागणी मूर्तिजापूर येथील वृक्षप्रेमींनी केली आहे. मूर्तिजापूर शहरातील गोयंका नगर व गणेश नगर परिसरात दिवसाढवळ्या सर्रासपणे हिरव्यागार डेरेदार वृक्षांची कत्तल केली जात आहे. वन विभाग आणि नगर परिषद प्रशासनाला माहिती देऊनही कानडोळा केला जात आहे. त्यामुळे एक प्रकारे संबंधित प्रशासनाला यातून काही आर्थिक फायदा होतो का, असा प्रश्न निर्माण होत आहे. सदर अवैध वृक्षतोड थांबवावी व अवैध वृक्षतोड करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, JAGAR MARATHI न्यूज, मूर्तिजापूर.